नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपल्याला पाहायला मिळत आहे हळदीच्या कार्यक्रमातनं अर्णव निघून गेल्यानंतर ईश्वरी सोबतच तो असेल असं सगळ्यांसमोर लावण्य बोलू लागते आणि जोरजोरात रडू लागते. आणि आजही त्याला तिचीच इतकी काळजी आहे, तिच्यासाठीच तो हळदीच्या कार्यक्रमातनं निघून गेला, शंभर टक्के तो तिच्याकडेच गेला असेल असं रडत रडत कांगावा मग लावण्य करू लागते. वल्लवी तिला म्हणते शांत हो, आत्ता तू खूप चिडचिड करतेस. पण ती म्हणते नाही, मी बोलते त्यात काही तथ्य नसेल तरच मला शिकवायला या आणि तुम्ही सांगा बरं तो कुठे असेल, लावा बरं फोन. वल्लवी ही आजीसमोर तेच बोलू लागते, हा शंभर टक्के हा ईश्वरीकडेच गेला असेल आणि त्या ईश्वरीमध्ये एवढं काय लपलं आहे काय माहिती, तिच्या मागे मागे हा गोंडा घोळत असतो, तुम्हाला तरी माहिती आहे का म्हणत नवऱ्याला विचारू लागते. नवरा म्हणतो मला काहीच माहीत नाही, त्याच्याशीही ती वाद घालू लागते. अंजलीलाही जाब विचारू लागते. त्यावेळेला ती म्हणते नक्कीच काहीतरी अर्जंट काम आलं असेल म्हणूनच तो बाहेर गेला ना, तो आला की मग आपण त्याच्याशी बोलू, तुम्ही का सगळेजण चिडचिड करताय. आता आकाशही बाबांना प्रश्न विचारू लागतोय, तुम्ही दोघं नक्कीच काहीतरी लपवताय, तुम्हाला माहिती असेल मला तुम्ही सांगा. पण मामा म्हणतात नाही, मला माहितीच नाही तो कुठे गेलाय, तर मी कसं तुम्हाला सांगू, येईलच थोड्या वेळात, फोन करतो मी आणि फोनमध्ये मला जर काही त्याच्याकडनं माहिती मिळाली तर मी तुम्हाला सांगतो, लवकरात लवकर त्याला इथे बोलवून घेतो, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका असं तो सगळ्यांना सांगतो. इकडे ईश्वरीला एका लॉजवरती घेऊन गेलेला असतो राकेश आणि म्हणतो माझी गाडी रिपेअर झाली की आपण लगेच इथून निघूया. तोपर्यंत इकडे लावण्याचा संताप झालेला असतो आणि ईश्वरीला तो गोड गोड बोलत पूर्ण चहा पाजतो आणि म्हणतो की मी कोणाला तरी फोन करतो आणि आपल्याला मदत मागवतो आणि फोन करण्यासाठी बाहेर काढतो आणि काकांना फोन लावतो, काका मा आम्हाला मदत हवी आहे, कोणाला तरी इथे पाठवतात का, आम्ही ह्या या लॉजवर थांबलो आहे असं खोटं खोटं फोनवर बोलू लागतो. आणि तितक्यातच ज्या माणसाकडनं त्याने पैसे उचलले होते त्या माणसाचा फोन येतो आणि तो फोन आल्यानंतर रेंज नाही, मी बाहेर जाऊन बोलतो असं म्हणत बाहेर गेलेला असतो राकेश फोनवर बोलण्यासाठी. इकडे ईश्वरी रूममध्ये असते, ती चहा पीत बसलेली असते. राकेश फोनवरती बोलत असतो की मी दोन तीन दिवसात तुमचे पैसे देतो, अरेंजच करत आहे, तुम्ही थोडा दम धरा ना. पण ते व्यक्ती समोरचे ऐकत नसते. त्यांनी विचारल्यानंतर तू कुठे आहे, तर हा सांगतो की मी कोल्हापूरला आहे. आणखी एक खोटं बोलतो आणि फोनवर बोलून आता काहीतरी पैशाची ॲडजस्टमेंट लावण्याचा तो प्रयत्न करू लागतो. तितक्यातच इकडे ईश्वरी पूर्ण चहा पीत बसलेली असते, तिचा त्यांची वाट पाहत अजूनही ते आलेले नसतात. त्यातले त्यात तिला गरगरल्यासारखं होऊ लागतं आणि बाहेर मात्र ते गुंड राकेशचा पिछा करत आलेले असतात. त्यांच्या बॉसला ते सांगू लागतात की हा ह्या लॉजवरती आहे, इथे जवळच आहे आणि आपल्याशी खोटं बोलत आहे. आणि आप आपल्या बॉसला हे सगळं समजल्यानंतर बॉस लगेचच म्हणतो की त्याला उचला आणि माझ्याकडे घेऊन या.
ठीक आहे बॉस, लगेच राकेशला उचलून मी घेऊनच येतो तुमच्याकडे, असं म्हणत ते गुंड त्याच्याकडे जाऊ लागतात. इकडे तो पैशांसाठी दोन तीन जणांशी बोलतच असतो, तितक्या तिथे गुंड येतात. गुंड त्याला म्हणू लागतात की तू आमच्या बॉससोबत खोटं का बोलला, आता तुला बॉसनी बोलवलं आहे. तेव्हा तो म्हणतो माझ्यासोबत एक मुलगी आहे ह्या लॉजवर, मी थोड्या वेळात येतोच ना आणि पैशाचीच अरेंजमेंट करत आहे, तुम्ही काळजी करू नका, पण बॉसने तुम्हाला आत्ताच बोलवलं आहे त्यामुळे तुम्हाला इथे आमच्यासोबत यावं लागेल, असं म्हणत ते गुंड त्याला उचलू लागतात, खेचत खेचत सोबत घेऊन जातात. इकडे ईश्वरी वाट पाहून कंटाळलेली असते, अजूनही आलेला नसतो राकेश. त्यातली त्यात मामाने एक लोकेशन पाठवलेलं असतं, ज्या लोकेशनमध्ये कळतं की ईश्वरी कोणत्या ठिकाणी आहे. ईश्वरीचं लोकेशन ज्या ठिकाणी लागलेलं असतं त्या ठिकाणी मामा मग म्हणतात की इथेच थांब, इथेच कुठेतरी तिचे लोकेशन आहे. मग तो मागे वळून पाहतो तर एक लॉज असतो, त्याला लक्षात येतं की हा राकेश शंभर टक्के तिला ह्याच लॉजवर घेऊन गेला असेल, त्याचे इरादे नेक नाही हेही त्याला माहितीच असतं. मग मामाला तो म्हणतो ठीक आहे, मला एक लॉजचं लोकेशन भेटले, मी आज जाऊन पाहतो. तिथे गेल्यावर कोणीच नसतं. तिथे जाऊन तो रजिस्टर चेक करू लागतो. त्या रजिस्टरमध्ये राकेश किंवा राजेश किंवा ईश्वरी असं नाव शोधू लागतो. त्यात राकेश, ईश्वरी आणि अशी दोन नावं सापडल्यानंतर तो लगेचच त्या रूमकडे धाव घेऊ लागतो. शंभर टक्के ही तिथेच असेल, तिला मदतीची गरज असेल असं म्हणत त्या रूममध्ये तो शिरतो. तिथे गेल्यानंतर ईश्वरी त्याला पाहिल्यावरती चिडते, तुम्ही इथे का आलात, माझा पाठलाग करत, तुम्हाला सिरियसनेस कळतो का, माझं लग्न ज्या व्यक्तीशी होणार त्या व्यक्तीने आपल्या दोघांना सोबत इथे पाहिलं तर तुम्ही माझं लग्न मोडायला निघालायत का, बाहेर जा तुम्ही इथून. त्यावेळी तो म्हणतो तुला समजत का नाही, तुला त्या व्यक्तीने इथे का आणलं समजायला हवं, माझं ऐकून घे मी काय सांगतोय. पण इकडे ईश्वरी काहीच ऐकायला तयार नसते, ती तिचंच हाकत असते नेहमीप्रमाणे आणि ती म्हणते की तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर जाणे तर मला तरी बाहेर जाऊ द्या. तो तिला थांबवतो, माझं ऐक, घाई गडबड करू नको, मी जे सांगतोय ते ऐक, तुला इथे त्या राकेशने का आणले तुला समजत का नाही. इकडे बाबांची तब्येत खराब झालेली असते. डॉक्टर विचारू लागतात की यांना कुठला तरी मानसिक धक्का बसलाय ज्यामुळे त्यांची इतकी तब्येत खालवली, तुम्ही त्यांना टेन्शन होईल असं काही काम करू नका, काय घडलं ज्यामुळे त्यांना एवढी चक्कर आली. त्यावेळेला ती सांगू लागते की माझ्या मुलीचा फोन आला, मुलीने सांगितलं की गाडी बंद पडल्यामुळे आम्ही एका लॉज थांबलो आहे आणि यायला थोडा उशीर होईल. एवढं बोलणं आम्ही बोलत असतानाच यांना गरगरायला लागलं. हे सगळं जेव्हा ईश्वरी फोनवर सांगते की राकेशची तब्येत बिघडली, लॉजवर जवळ आम्ही थांबलो आहे, गाडी रिपेअर झाली, त्यांना जरा बरं वाटलं की आम्ही इथून निघणारच आहोत, थोडासा उशीर नक्की होईल पण माझी काळजी करू नका, असं सगळं काही ईश्वरीने सांगितलेलं असतं. आणि ईश्वरीच्या बाबांनी हे ऐकल्या ऐकल्या बाबांच्या लक्षात येतं की हा घाणेरडा माणूस तिला एका लॉजवर घेऊन गेला आहे म्हणजे तिचं काहीतरी तो नक्की करणार. हे ऐकल्या ऐकल्या त्याला चक्कर येऊ लागते आणि मग हे सगळं रामायण घडलेलं असतं. डॉक्टर मात्र म्हणत असतात की आता त्यांची काळजी घ्या, त्यांना मानसिक धक्का बसेल अशी कुठलीही न्यूज देऊ नका. तितक्यात तिची आई म्हणते पण आता इशू जिथे आहे तिथे यांना नेलं की यांना बरं वाटेल, आम्ही तिकडे नेऊ का? डॉक्टर म्हणतात खरं तर मी सांगेल पेशंटला कुठेही नेऊ नका, पण तुम्ही हे केल्याने पेशंटला आनंद होणार असेल तर नक्की जा तुम्ही. आता त्या लॉजच्या दिशेने आपण निघायचं, आपल्याला एक टॅक्सी बुक करायला हवी असं म्हणत ईश्वरीची आई टॅक्सी बुक करायला लावते आणि यांना सांगते की तुम्ही काळजी करू नका, आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी जाऊया. इकडे ज्या व्यक्तीने पैसे राकेशला दिले होते त्या व्यक्तीने राकेशला उचललेलं असतं. तो त्यांच्यासमोर हातपाय जोडू लागतो. तुम्हाला हवं तर मी वाढवा पैसे देतो, टक्केवारी वाढवून घ्या, दहा टक्के वाढवा देतो आणि चार दिवस एक्स्ट्रा देतो, एवढ्या दिवसात माझे दिलेली रक्कम दहा पट पट्टीने आम्हाला परत आणून द्यायची, अशी धमकी देत तो व्यक्ती मग राकेशला सोडायला तयार होतो. राकेश म्हणतो, कसले गुंड आहे तो तुमचे, बोलूनसुद्धा देत नाही, पाहूनसुद्धा देत नाही, मी काय सांगतो ते ऐकून पण घेत नाही. आता मला ज्या मुलीसोबत त्यांनी ज्या लॉजवरनं उचलून आणलं त्या लॉजवर नेऊन सोडा बरं, आणि ते मुलगी किती घाबरली असेल हे तुमची गुंड पाहून, प्लीज मला त्या लॉजवर आत्ताच्या आत्ता नेऊन सोडा, त्या मुलीचं काय होईल, मला तिकडे जाऊन पाहायला हवं आणि तुमचे पैसे मी नक्की देईल, घाबरू नका असं म्हणत हातपाय जोडतो आणि मग तो गुंड पुन्हा याला त्याच लॉजवर नेऊन सोडा असं सांगू लागतो. इकडे लॉजवरती रेड पडलेली असते, कितीतरी जोडपी तिथे पकडलेली असतात. हे सगळं अर्णव पाहतो, त्याच्या लक्षात येतं आणि तो इमॅजिन करू लागतो, जर ह्या पोलिसांनी आम्हाला दोघांनाही ह्या रूममधनं बाहेर काढलं आणि सगळ्यांसमोर प्रश्न विचारू लागले, तुम्ही कोण आहात, ही कोण आहे, ही हिच्यासोबत तुम्ही इथे काय करत आहात, असं वगैरे वगैरे, मग पोलीस नक्कीच आमची धामधूम करतील, अगदी ईश्वरीला काय काय बोलतील, आमची बदनामी होईल, ईश्वरीला बदनामी झाली तर कसं होईल, तिचं लग्न कसं होईल, तिच्या घरचे कसे जगतील, ह्या विचाराने अर्णव बाहेर हरपून जातो आणि ईश्वरीला रडताना पाहा पाहू लागतो. अगदी पोलीस तिच्या कानाखाली मारतात इथपर्यंत त्याची रिॲक्शन असते. हे सगळं जर आमच्या दोघांच्या नशिबी आली तर आमच्या दोघांचंही नाव बदनाम होईल, मग आता काय करायचं हा प्रश्न त्याच्यासमोर पडू लागतो. ईश्वरी बाहेर जायचा हट्ट करू लागते, तिला थांबवण्याचा अर्णव प्रयत्न करू लागतो, पण तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हिला चक्कर येते. चक्कर काय येते तर हिने चहा पिलाय बहुतेक, त्या राकेशने शंभर टक्के ह्या चहामध्ये काहीतरी मिसळलं असेल, त्यामुळे तिला गरगरल्यासारखं होते. इकडे ईश्वरी बाहेर जायचा हट्ट करते, मला तुमच्यासोबत इथे राहायचं नाही, तर तो तिला सांगतो बाहेर पोलीस आले, बाहेर रेड पडली, हे हॉटेल बदनाम आहे, ह्या गोष्टीसाठी जर आपल्या दोघांना पोलिसांनी ह्या रूममध्ये पकडलं तर आपल्या दोघांची बदनामी होईल, तुझ्या घरच्यांची बदनामी होईल, तुला सिरियसनेस कळतोय का, तुझे आईवडील ह्या गोष्टीला सहन करू शकणार नाही, त्यामुळे जरा शांततेत घे, मला काहीतरी युक्ती सुचू दे. इकडे अर्णवला युक्ती सुचत नसती आणि एकच रूम राहिली असती आणि ती रूम खोलण्याचा पोलीस आता प्रयत्न करताय. अगदी धमकी देत आहे की आत्ताच्या आत्ता रूमचा दरवाजा उघडला नाही तर दार उघडून आम्ही आत येऊ. आता राके अर्णवला काही सुचे नाही, त्यातली त्यात ईश्वरी बाहेर जायचा हट्ट करत असते, तिला गरगरल्यासारखंही होत असतं. अर्णव आता काय करू काय करू म्हणून विचार करू लागतो. त्यावेळेला त्याच्या खिशात हात जातो तर मंगळसूत्र आईचं, त्याला आठवतं की ताईने हे मंगळसूत्र दिलं, हे कोणाला घालायचं आणि कोणाला नाही याचा विचार तू कर, तू ठरव असं बोलली होती. आता हेच मंगळसूत्र आपल्याला ह्या सगळ्यातनं बाहेर काढू शकतं. मग तो लगेचच ईश्वरीला सांगू लागतो की जा जर आपल्याला बाहेर जायचं असेल आणि मीडिया किंवा पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायची असेल तर हाच एक पर्याय आहे, हे मंगळसूत्र, तू मंगळसूत्र गळ्यात घाल आणि माझी बायको आहे असं सांग.
पण ती तयार नसते ह्या गोष्टीला. ती म्हणते मी असं कधीच करणार नाही. पण तो म्हणतो तुला सिरियसनेस समजायला हवी. जर आपण इथनं बाहेर पकडला गेलो तर तुझ्या आईची, वडिलांची, माझी, सगळ्यांची बदनामी होईल आणि सगळे लोक काय विचार करतील, हे दोघं ह्या रूममध्ये काय करत होते, असं सगळं काही प्रश्न विचारले जाईल आणि तुझ्या आईवडील ही बदनामी सहन करू शकणार नाही, शंभर टक्के मला माहिती आहे, असं म्हणत तो तिला मंगळसूत्र घालायला भाग पाडू लागतो. ईश्वरी या सगळ्या गोष्टीला नकार देत असते. तिला गरगरल्यावानी होत असतो. तितक्यातच ईश्वरीच्या गळ्यात अर्णव मंगळसूत्र घालतो. पोलीस आता ही रूम खोलण्यासाठी, दरवाजा तोडण्यासाठी दोन जणांना सांगू लागतं. ईश्वरी नकार देत असते, तिला गरगरल्यावानी होत असतं आणि अर्णव त्या क्षणाचा वाट नाही पाहू शकणार, कारण कुठल्या क्षणी पोलीस आत येतील हा विचार करून तिच्या गळ्यात मंगळसूत्र टाकतो आणि टाकल्या टाकल्या इकडे दरवाजा उघडला जातो. दरवाजा उघडल्या उघडल्या पोलीस आत जाऊन म्हणतात तुम्ही कोण? त्यावेळेला ईश्वरीच्या बाजूला जाऊन अर्णव उभा राहतो आणि तिचा हात घट्ट पकडत पोलिसांना ठामपणे सांगू लागतो की आम्ही दोघं नवरा बायको आहोत. आणि पोलीस म्हणतात मग तुम्ही नवरा बायको, मग ह्या असल्या हॉटेलमध्ये तुम्ही काय करताय? त्यावेळी तो म्हणतो माझी गाडी बंद पडली, मला माहीत नव्हतं हे हॉटेल तसल्या टाईपचं आहे आणि मला जर असं माहीत असतं तर मी इथे कधी थांबलोच नसतो. मग ही कोण? तर ही माझी बायको आहे ईश्वरी अर्णव सरदेसाई. हे नाव ऐकल्या ऐकल्या लगेचच मीडिया जागृत होते. हा अर्णव म्हणजे सात्विक फॅशनचा मालक आणि इतकी मोठी न्यूज, इतकी ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती आली म्हटल्यावर मीडियावाले आता तुटून पडतात. आता मीडिया हे सगळं काही शूट करू लागतात. सगळ्या समोर अर्णव सांगत असतो की ही माझी बायको आहे आणि हिचं नाव ईश्वरी अर्णव राज शिर्के. हे नाव ऐकल्या ऐकल्या सगळी शूटिंग व्यवस्थितपणे मीडियाने केलेली असते. मीडिया आता प्रश्न विचारू लागतात त्या दोघांना. इकडे राकेशला ते गुंड त्या लॉजच्या बाहेर आणून सोडतात. सोडल्या सोडल्या त्याला पोलिसांच्या गाड्या, तिथे पडलेली रेड, सगळं काही दिसू लागतं. तो पटकन स्वतःला लपवण्यासाठी एका गाडीच्या मागे जातो आणि पुढे जाऊन पाहतो तर काय, अर्णवचीही गाडी तिथे असते आणि हवालदार खरंच अर्णवची गाडी बाहेर आहे का म्हणून पाहायला आलेला असतो. ही अर्णवची गाडी इथे काय करत आहे? आता राकेशला काहीच गोंधळ कळेना. त्यातली त्यात मीडिया प्रश्न विचारून विचारून अर्णवला भंडवून सोडते. इकडे ईश्वरीला गरगरल्यासारखं होत असतं. अर्णव आणि ईश्वरीला आता पोलीस प्रोटेक्ट करू लागतात की तुम्ही असे प्रश्न विचारू नका त्या दोघांना म्हणत, पण मीडियाने ह्या दोघांना भंडवून सोडलेलं असतं. तिला बाहेर घेऊन जेव्हा तो पडतो त्यावेळेला मीडियाची लोक तिथे जमा होतात, शूटिंग सुरू होते आणि ही सगळी शूटिंग लाईव्ह लावण्याला पाहायला मिळते, तेही टी व्हीवरती. तो सांगत असतो की ही माझी बायको आहे ईश्वरी अर्णव राज शिर्के. हे सत्य ऐकल्यानंतर तिच्या पायाखालची जमीन सरकते. लावण्या आता काय करणार म्हणून कुणाला काही अंदाज नसतो, पण लावण्या हातातलं रिमोट घेते आणि टी व्हीच्या स्क्रीनला फेकून मारते. तिचा संताप संताप होतो. ती जोरजोरात भांडू लागते, वाद घालू लागते. ही मिडल क्लास मुलगी इथे आमच्या आयुष्यात घुसलीच, हे सगळं काय चाललंय माझ्या आयुष्यात म्हणत जोरजोरात रडू लागते, हातातल्या वस्तू फेकू लागते, दिसल ते फेकू लागते.
आजीसमोर ती बोलत असते, तुम्ही याला तुम्ही काहीतरी करा ह्या सगळ्या गोष्टीतनं. आता आकाश पुढे येतो आणि म्हणतो की मी दादाला फोन करतो, तू चिडू नको, तू शांत हो, मी दादाशी बोलतो. इकडे आजीला काहीच कळेना असं होतं, काय चाललंय हा सगळा प्रकार, असं का केला असेल अर्णवने. इकडे लावण्या चिडलेली असते, प्रत्येक वस्तू फेकत असते. वल्लवी तिला सांभाळण्यासाठी पुढे येते आणि तिला थांब म्हणू लागते. इकडे मीडियाने कितीतरी प्रश्न विचारलेले असतात अर्णवला. अर्णव कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही. ईश्वरीला गाडीपर्यंत घेऊन जातो आणि गाडीत बसवून लावण्या मीडियाला बाजूला सारत असतो. मीडियाला सगळं बंद करा तुम्ही म्हणू लागतो आणि ईश्वरीला गाडीत बसवून तो तिथून घेऊन गेलेला असतो. इकडे वल्लवी सगळ्या घरातल्यांशी भांडत असतात. तुला मला माहिती असेल हे सगळं काय चालू आहे, तुझ्या भावाने तुला सांगितलं असेल. अंजलीशी वल्लवी भात वाद घालते, आजीशी पण घालते. आजी आता खरं तर वल्लवीला म्हणते तू शांत हो, मी ना कोणी काय दाखवलं कोणी काय बोललं मी त्या गोष्टी विश्वास ठेवणार नाही. माझा ना तुझ्या क्षणी घरी येईल आणि हे काय घडलं हे काय झालं हे सगळं सांगेल, त्या क्षणाला मी विश्वास ठेवील की त्या दोघांनी लग्न केले. तोपर्यंत मी कुठल्याही कुणाच्याही अफवेवरती विश्वास ठेवणार नाही, कुणावरही विश्वास ठेवणार नाही. मी आता फक्त अर्णवची वाट पाहणार. अर्णव येईल तेव्हा सत्य सांगेल, तेव्हाच मी म्हणेल की त्या दोघांचं लग्न झालं. तुम्हीही आता त्या त्यांची येण्याची वाट पहा. इकडे ईश्वरीच्या घरीही सगळेजण टी व्हीवरती ब्रेकिंग न्यूज पाहू लागतात. त्या न्यूजमध्ये तो सांगतो की माझी बायको. हे सत्य ऐकल्यानंतर घरच्यांच्या चेहऱ्यावरचा रंग सोडून जातो. इकडे जयू आत्या मात्र संताप संताप करते. हा अर्णव आपल्या आयुष्यात ज्या दिवसापासून आलो त्या दिवसापासून संकट संकट फक्त संकटच आले आपल्या वाट्याला. आत्ताच्या आत्ता मी त्याच्याकडे जाते, जाब विचारते, आत्ता आपल्या इशूला घेऊन येते, असं सगळं ती बोलू लागते. आणि राकेशला त्यांनी काहीतरी केलं असेल, कुठे असेल राकेशजी, त्याच्यावरती काहीतरी संकटही पाठवू शकतो हा अर्णव, हा फार डॅम्बिस आहे असं म्हणत जयू आत्या मग राकेशला फोन करू लागते. राकेशचा फोन इथे स्विच ऑफ येतोय. नक्कीच काहीतरी घटना घडली असेल, त्या अर्णवनीच केलं असेल हे सगळं, असं जयू आत्या बोलू लागते. राकेशचाही फोन लागत नाही, राकेशलाही गायब केलं असेल ह्या माणसाने, दुष्ट आहे हा माणूस, याचा मी निकाल लावते आणि आपल्या इशूला आपल्या घरी पुन्हा एकदा घेऊन येते असं म्हणत जयू आत्या ताव तोडत असते. आणि इकडे रा ईश्वरीसोबत अर्णव गेलेला असतो, निघालेला असतो आणि ईश्वरीला गरगरल्यासारखं होत असतं. ती थांबावा गाडी म्हणत गाडीतनं बाहेर उतरते आणि या मंगळसूत्राचा अर्थ तुम्हाला कळतो का, तुम्ही माझ्या गळ्यात का घातलं, तुम्हीच मुद्दामच हे सगळं केलं, तुम्हीच बोलले होते ना माझं मा हे राकेश लग्न होऊ देणार नाही, मी जे काही ठरलं आहे दै दैवी जी काही संकेत आहे ते तुम्ही मोडून टाकले, तुम्ही मुद्दाम माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलं, राकेशसोबत लग्न होऊ नये, राकेशवरचा राग तुम्ही माझ्यावर काढला, अशी काय काय आरोप ती लावू लागते. अर्णव तिला म्हणतो अगं माझं ऐकून तरी घे, तू स्वतःच एकटीच बोलते. ती त्याला म्हणते माझ्यापासून लांब उभे राहा, मी काही तुमची बायको नाही वगैरे वगैरे. मग तो मागे वळून न पाहता पुढे जातो आणि बडबड करत असतो. माझंही ऐक, स्वतःच बोलत असते, तुला माहिती आहे का त्या राकेशने तुला औषध दिले, तो राकेश माझ्या बहिणीचा नवरा आहे, माझ्या अंजलीताईचा तो राजेश नावाने नवरा बनून आमच्या घरी राहतोय, हे बघ फोटो, तुला माझ्यावर विश्वास नसेल तर. मागे वळून न पाहताच तो तिला फोटो दाखवू लागतो आणि बडबड बडबड करत असतो. इकडे ईश्वरी चक्कर येऊन पडलेली असते, हे सत्य काही त्याला कळलेलं नसतं. जेव्हा तो फोटो दाखवण्यासाठी मागे वळतो तर पाहतो तर काय, ईश्वरी चक्कर येऊन पडलेली असते त्या औषधामुळे. आणि आता हे सगळं पाहिल्यानंतर अर्णव तिला पुन्हा एकदा गाडीत बसवतो आणि स्वतःच्या घरी घेऊन जातो. तिथे ते शुद्धीवर आल्यानंतर जोरजोराने ताव तोडत म्हणत असते की मला हे लग्न मान्य नाही, गळ्यात मंगळसूत्र घातल्याने तुम्ही काय माझा नवरा होणार नाही, मीडियासमोर बोलले तर तुम्ही काय माझा नवरा होणार नाही, मी हे लग्न मान्यच करत नाही, अमान्य आहे मला हे लग्न, असं म्हणत ती मी माझ्या बाबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी राकेशसोबतच लग्न करेल, तुझ्याशी करणार नाही असं म्हणत बाबांजवळ जाते आणि बाबांना सांगू लागते की ह्या माणसाने माझ्या गळ्यात जे मंगळसूत्र घातलं आहे त्याला मी अजिबात मानत नाही आणि आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र मी काढून फेकते बाबा, असं म्हणत ती बाबांजवळ जाऊन बसते. बाबा हे सगळं काही पाहत असतात, ऐकत असतात आणि ती रा राजे अर्णवकडे रागारागाने पाहत ते मंगळसूत्र गळ्यातनं काढण्यासाठी हात लावते आणि वर उचकते. त्याच वेळेला बाबांच्या हातात प्राण येतात. बाबा तिच्या हाताला थांबवतात. बाबांनी पहिल्यांदा हात उचलले हे पाहून तिला आश्चर्य वाटतं. बाबांनी ते मंगळसूत्र काढू नको असं तिला खानाखुणा करत सांगू लागतात. हे हे सगळं बाबा तुम्ही असं का करताय असं म्हणत ती पाहू लागते आणि नकळतपणे बाबांमध्ये आलेली प्राणही ती पाहू लागते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.